नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर आणि खूप प्रभावी अशी सेवा किंवा प्रभावी असा तोडगा बघणार आहोत, जो आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितला जातो. ज्या ज्या महिलांना गर्भधारणेविषयी प्रॉब्लेम आहे, गर्भपात सतत होतो, त्या महिलांविषयी किंवा त्या ताईंसाठी मी आज ही सेवा तुमच्यासोबत शेअर करते. बघा, आई होणं हे जगातलं सगळ्यात सुंदर सुख आहे आणि या सुखापेक्षा मोठं काहीच नाही असंच मला वाटतं, कारण मी या फेसमधून गेलेली आहे. सहा वर्ष त्याच्यासाठी वा पाच वर्ष त्याच्यासाठी वाट बघितलेली आहे. तर बघा, बरेच ताई अशा आहेत, मी बरेच वेळा माझे अनुभव शेअर केले किंवा प्रेग्नेन्सीबद्दल काही सेवा शेअर केला, त्यावेळी बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट्स आल्या की ताई आम्हालासुद्धा लग्नाला इतके वर्ष झाली, पाच वर्ष, सात वर्ष, दहा वर्ष झाली, तरीसुद्धा आम्हाला प्रेग्नेन्सी राहत नाही आणि हे खूप दवाखाने केले, उपाय केले, तोडगे केले, सेवा चालू आहेत. पण बघा, कधी कधी असं होतं ना की आपले भोग सं संपल्याशिवायसुद्धा कोणत्याच सेवेचा फरक आपल्याला पडत नसतो. बघा, सेवा अर्थात आपली महाराजांच्या पाशी रुजू होत असते, पण आपले भोग हे आपल्याला भोगावेच लागतात आणि त्यानंतरच आपल्याला आपल्या सेवेची प्रचिती येत असते. बघा, आणि ज्यावेळी आपल्याला आपले भोग संपवायचे असतात ना, त्यावेळी सेवा ही आपल्याला केलीच पाहिजे. तर आता बघा काय करायचं. बघा, तू तुम्ही तुम्ही जर ह्या त्रासातून चालला असाल, बघा बऱ्याच ताई अशा असतात की ज्यांना सात वर्ष झाली, दहा, पंधरा, वीस प्रेग्नेन्सी राहतच नाही. पण काही ताई अशा आहेत की ज्या प्रेग्नेन्सी राहते म्हणजे गर्भधारणा होते, पण वारंवार गर्भपात होतो किंवा मिसकॅरेज होतं. तर अशा ताईंसाठी एक सुंदर आणि प्रभावी सेवा किंवा प्रभावी तोडगा जो आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलेला आहे किंवा बऱ्याच बऱ्याच असंख्य स्वामी भक्तांनी हा तोडगा केलेला आहे, त्याचा त्यांना अनुभव आलेला आहे आणि तोच तुमच्यासोबत शेअर करते. बघा, खूप प्रभावी तोडगा आहे किंवा सेवा आपण म्हणून याला सेवाच म्हणू, कारण या बघा एखादी एखादा उपाय करत असताना, त्या एखादी गोष्ट करत असताना एखा त्यावर आपण जर काही स्तोत्रमंत्रांचं पठ पठण केलं तर त्याला त्या जे काही आपण गोष्ट घेतलेली आहे त्याच्यात ती त्या स्तोत्रांची मंत्रांची ताकद उतरते. म्हणून आपण या तोडग्याला आपण सेवाच म्हणू. बघा काय करायचं आहे, जर तुम्हाला गर्भधारणा होते पण बघा असं असतं की म्हणजे प्रेग्नेन्सी राहते पण सतत जर दोन महिने झाले, तीन महिने झाले प्रेग्नेन्सीला आणि तुमचं अचानकच म्हणजे मिसकॅरेज होतं आहे किंवा गर्भपात होतो आहे, तर तुम्ही ही सेवा करू शकता. ही सेवा जर तुम्ही कराल तर नक्कीच अगदी डिलिव्हरी होईपर्यंत तुमचा गर्भपात होणार नाही किंवा तुम्हाला कोणतीच अडचण येणार नाही. अगदी डिलिव्हरी तुमची सुखरूप होईल आणि बाळसुद्धा सुदृढ व्यवस्थित जन्माला येईल, यात काही शंका नाही. इतकी प्रभावी सेवा आहे. ज्या दिवशी आता काय करायचं बघा, ज्या दिवशी आता सगळ्यात पहिल्यांदा मी एक थोडक्यात एक दोन मिनटात तुम्हाला सेवा सांगते. बघा काय करायचं, ज्या ताईंना ना मी याविषयी या म्हणजे याच्यावरती बरेच व्हिडिओ केलेले आहेत, तुम्ही नक्की बघा. पण गर्भपात होण्याआधी गर्भधारणा राहण्यासाठी आपण कोणकोणत्या सेवा करू शकतो, तर बघा तुम्ही स्वामींचे एकशे आठ पारायण करू शकता. म्हणजे स्वामी चरित्र सारामृत, त्यातील सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची सेवा म्हणजे स्वामींची गर्भधारणा राहण्यासाठी मी म्हणते, गर्भधारणाच तुम्हाला होत नसेल तर तुम्ही गर्भधारणा राहण्यासाठी, प्रेग्नन्सी राहण्यासाठी स्वामी चरित्र सारामृताचे एकशे आठ पारायण संकल्पयुक्त करू शकता. त्याचबरोबर दुर्गा सप्तशतीचे एकशे आठ पारायण करू शकता संकल्पयुक्त. त्याचबरोबर कोणत्याही एकादशीपासून एक्केचाळीस दिवस बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अकरा वेळा तुम्हाला पुरुष सूक्त म्हणत अभिषेक करायचा आहे. बघा ही सेवा पण मी शेअर केलेली आहे, याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. पण या थोडक्यात मी सेवा सांगितल्या ज्या फक्त तुम्ही गर्भधारणा राहण्यासाठी करू शकता. एकशे आठ स्वामीचरित्र सारामृत पारायण, एकशे आठ दुर्गा सप्तशतीचे पारायण, त्याचबरोबर कोणत्याही एकादशीपासून एक्केचाळीस दिवस बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अकरा वेळा पुरुष सूक्त म्हणत अभिषेक करायचा. ते पाणी जे आहे ते दोघांनी प्यायचं. तर ह्या सेवा ज्या आहेत त्या गर्भधारणा राहण्यासाठी आहेत आणि याचे डिटेल व्हिडिओ, याच्या काय नियम आहेत, अटी आहेत, हे सगळं आपले डिटेल व्हिडिओ वेगवेगळे आपल्या चॅनलवरती आहेत, तुम्ही नक्की चेक करा. तर आता बघा ह्या सेवा झाल्या गर्भधारणा राहण्यासाठी. आता गर्भधा गर्भधारणा होते म्हणजे प्रेग्नेन्सी राहते, पण सतत सतत दोन महिने झाले, तीन महिने झाले, पाच महिने झाले, म्हणजे आपोआपच काय म्हणतात ते मिसकॅरेज होणं किंवा बाळ पण चांगलं आहे, सगळं व्यवस्थित आहे, पण का म्हणजे डॉक्टरांनी पण सांगितले की व्यवस्थित आहे, पण अचानकच म्हणजे तुमचा गर्भपात होत असेल. बघा याला काही कारणं पण असू शकतात. पितृदोष असू शकतो. पितृदोष हा सगळ्यात मोठं लक्षण आहे की तुमच्या घरात जर वंशवृद्धी होत नसेल, सतत जर एखाद्या व्यक् म्हणजे एखाद्या स्त्रीचा गर्भपात होत असेल घरामध्ये, तर पितृदोष तुमच्या घरामध्ये आहे हे तुम्ही समजून जा आणि त्याच्यावरती सेवा तुम्ही चालू करा. तर बघा आता सतत गर्भपात होतोय तर तुम्हाला काय करायचं, ज्या दिवशी तुम्हाला समजलं की मी प्रेग्नेंट आहे त्याच दिवशी तुम्हाला हा तोडगा किंवा सॉरी मी तोडगाच म्हणते स ही सेवा तुम्हाला करायची आहे. त्याच दिवशी अगदी गुरुवारची वाट बघायची नाही किंवा दोन दिवसांनी करतो, तीन दिवसांनी करतो किंवा मी डॉक्टरांच्याकडे जाऊन येतो, म्हणजे डॉक्टरांच्याकडे जाऊन आल्यानंतरच तुम्हाला करायचं आहे. बघा आता कधी कधी काय होतं, आपण घरी घरी चेक करतो, मग आपण लगेच डॉक्टरांच्याकडे जातो, पण ज्या दिवशी तुम्हाला समजलं आहे की तुम्ही प्रेग्नेंट आहात त्या दिवशी तुम्हाला हा तोडगा सॉरी ही सेवा तुम्हाला करायची आहे.
तर आता काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला महाराजांना प्रार्थना करायची आहे की जी काही मला तुम्ही हे फळ दिलेलं आहे किंवा हा आशीर्वाद दिलेला आहे तो मला पूर्णपणे द्या, किंवा सतत जो काही माझा गर्भपात होतोय तो यावेळी होऊ नये आणि त्यासाठी मी ही सेवा करते असं तुम्हाला बोलायचं आहे. मला माझं बाळ मिळू दे किंवा मला आई होण्याचं सुख मिळू दे, तर असं महाराजांना विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला महाराजांच्या पुढे बसायचं आहे, तुमच्या देवघरापुढे तुम्हाला बसायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला पंचरंगी दोरा घ्यायचा आहे. आता पंचरंगी दोरा एवढा घ्यायचा की तुमच्या कमरेला तुमच्या कमरेला तो दोरा बांधायचा आहे. त्यामुळे तुमच्या कमरेला जेवढा बसेल, म्हणजे थोडा मोठाच घ्या, जेवढा बसेल तेवढा तुम्हाला दोरा घ्यायचा आहे. तो पंचरंगी दोरा घेऊन ही सेवा करत असताना बसण्यासाठी खाली आसन घ्यायचं, आसनावर बसायचं आणि मगच सेवा करायची. कारण एखादी सेवा आपण आपल्यासाठी करत असतो आणि आपण जर डायरेक्ट जमिनीवर बसून ही सेवा केली तर ती भूमिदान होते, त्याचा जरासुद्धा फरक आपल्याला पडत नाही किंवा त्याचे अनुभव आपल्याला येत नाहीत. म्हणून कधीही कोणतीही सेवा करत असताना आसन जरूर घ्या. आता त्या आसनावर बसायचं, उजव्या हातात पंचरंगी, पहिल्यांदा महाराजांना प्रार्थना वगैरे करून धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला पंचरंगी दोरा घ्यायचा आहे. कोणत्याही धार्मिक दुकानामध्ये किंवा तीर्थक्षेत्री तुम्हाला पंचरंगी दोरा मिळेल, तर पंचरंगी दोरा घ्यायचा. आणि त्यानंतर तुम्हाला गर्भरक्षण मंत्र जो आहे, मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण देते, तर ही तो गर्भरक्षण मंत्र जो आहे तो तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. तर आता गर्भरक्षण मंत्र कोणता, तर बघा, ही वत्तरे कुलकी देशी नाम राक्षसी एतशा स्मरणयात्रेत गर्भभवती अक्षयः. तर मी परत एकदा सांगते, ही वत्तरे कुलकी देशी नाम राक्षसी एतशा स्मरणयात्रेत गर्भभवती अक्षयः. तर हा आहे गर्भरक्षण मंत्र. तर तो तुम्हाला तो हातात दोरा धरून एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर दोरा हातात तसाच धरायचा. त्यानंतर तुम्हाला रामरक्षा म्हणायची आहे. रामरक्षा तुम्हाला नवव्या ओवीपर्यंतच दहा वेळा म्हणायची आहे. रामरक्षा तुम्हाला अकरा वेळा म्हणायची आहे, पण नवव्या ओवीपर्यंत तुम्हाला दहा वेळा म्हणायचे आहे आणि अकराव्या वेळी तुम्हाला पूर्ण म्हणजे फलश्रुतीसहित तुम्हाला रामरक्षा म्हणायची आहे. त्यानंतर तुम्हाला कालभैरवाष्टकम अकरा वेळा म्हणायचं आहे. वेदोक्त वल्गा सुक्तम जे आहे ते अकरा वेळा म्हणायचं आहे. स्वामी समर्थ महाराजांचा जो नामस्मरण आहे किंवा जप आहे तो तुम्हाला अकरा माळी करायचा आहे. त्याचबरोबर या सगळ्या सेवा ज्या आहेत, हे हा हा दोरा जो आपण हातात घेतला आहे तो सगळा दोरा हातात घेऊन तुम्हाला ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. दोरा चुकून पण खाली ठेवायचा नाही. ज्यावेळी हातात दोरा दोरा धरलेला आहे त्यावेळेला सेवा स्टार्ट करायची. सेवा संपल्यानंतरच तुम्हाला तो दोरा व्यवस्थित खाली ठेवायचा आहे, तोपर्यंत खाली ठेवायचा नाही. तर आता पहिल्यांदा मी परत एकदा सांगते कोणत्या कोणत्या सेवा करायच्या. दोरा हातात धरायचा, गर्भरक्षण मंत्र, ही वत्तरे कुलकी देशी नाम राक्षसी एतेशा स्मरण मात्रेत गर्भभवती अक्षया हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. रामरक्षा तुम्हाला दहा वेळा नवव्या ओवीपर्यंत म्हणायची आहे आणि अकराव्या वेळी फलश्रुतीसहित अशा प्रकारे अकरा वेळा तुम्हाला रामरक्षा म्हणायची आहे. कालभैरवाष्टकम जे अतिशय प्रभावी स्तोत्र आहे ते तुम्हाला अकरा वेळा म्हणायचं आहे. वेदोक्त वल्गा सुक्तम तुम्हाला अकरा वेळा म्हणायचं आहे आणि स्वामी समर्थ महाराजांचा जप जो आहे तो अकरा माळी तुम्हाला करायचा आहे. तर ह्या सगळ्या सेवा ज्या आहेत त्या अतिशय प्रभावशाली सेवा आहेत. आणि त्यानंतर हा दोरा जो आहे तो तुम्हाला खाली ठेवायचा आहे. महाराजांना प्रार्थना करायची आहे की माझं बाळ जे आहे, माझ्या गर्भात जे बाळ वाढतंय ते सुखरूप असू दे, माझा गर्भपात होऊ देऊ नका, अगदी नवव्या महिन्यापर्यंत माझं बाळ व्यवस्थित वाढू दे, व्यवस्थित जन्माला येऊ दे आणि मला आई होण्याचं सुख मिळू दे, अशी महाराजांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तो दोरा काय करायचा आहे बघा, नववा महिना लाग त्यानंतर तो दोरा तुम्हाला तुमच्या कमरेला बांधायचा आहे. अशा प्रकारे ही सेवा करून झाल्यानंतर, महाराजांना प्रार्थना करून झाल्यानंतर तो दोरा तुम्हाला म्हणजे तुमच्या कमरेला बांधायचा आहे. आता दोरा काढायचा कधी? जोपर्यंत तुम्हाला नववा महिना लागत नाही तोपर्यंत तुम्हाला दोरा काढता येणार नाही. बघा, आधेमध्ये कधीही दोरा काढायचा नाही. तुम्ही व्यवस्थित तो बांधा, म्हणजे सुटणार नाही किंवा तुटणार नाही अशा प्रकारे व्यवस्थित दोरा घ्या, व्यवस्थित बांधा आणि तुम्हाला जसं कम्फर्टेबल असेल तसं तुम्ही बांधा. नववा महिना लागल्यानंतर एक दोन तीन दिवसांनी किंवा आठ दिवसांनी, आता डिलिव्हरी आपली नवव्या महि म्हणजे नववा महिना लागल्यानंतर डिलिव्हरी कधी होईल आपल्याला पण माहीत नसतं, त्यामुळे नववा महिना लागल्यानंतर एक सात दिवसांनी आठ दिवसांनी तो दोरा तुम्हाला काढायचा आहे. आता काढायचा कसा? ज जशा तुम्ही गाठी बांधल्या आहेत तशा त्या गाठीच सोडायच्या, अजिबात दोरा कापायचा नाही, दोऱ्याला कात्री लावायची नाही. फक्त जशा तुम्ही गाठी बांधलेल्या आहेत तशा तुम्हाला गाठी सोडत जायच्या आहेत आणि तो दोरा जो आहे गाठी सोडायच्या आहेत आणि तो दोरा जो आहे तुम्हाला व्यवस्थित वाहत्या पाण्यात सोडायचा आहे. बघा, खूप प्रभावी सेवा आहे, तुम्ही करून बघा. तुम्ही जर अशा फेसमधून अशा प्रॉब्लेममधून जात आहे तर हा तोडगा सॉरी ही सेवा हा तोडगा उपाय नक्की करून बघा, शंभर टक्के तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. परत एकदा सांगते, नववा महिना लागल्यानंतर तो दोरा जो आहे तो तुम्ही कापायचा नाही किंवा त्याला ब्लेड असेल, कात्री असेल, काहीही लावायचं नाही. तुम्ही दोरा जसा बांधलेला आहे तसंच त्याच्या गाठी सोडायच्या आहेत आणि तो वाहत्या पाण्यात विसर्जन करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही ही सेवा करून बघा. जर तुमचा वारंवार गर्भपात होत असेल, काही कारण नसताना, काही प्रॉब्लेम, जेनेटिक प्रॉब्लेम नसताना, मेडिकली प्रॉब्लेम काहीच नाही तरीसुद्धा गर्भपात होतोय, तर ही सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. अतिशय प्रभावी आणि बऱ्याच ताईंना आलेला अनुभव आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.